नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विठ्ठलवाडी स्मशानभूमीतील नवीन अंत्यसंस्कार ठिकाणाचे महेश गायकवाड यांनी केले अनौपचारिक लोकार्पण. सुमारे 1 कोटी रुपये खर्चून नूतनीकरण करण्यात आलेल्या विठ्ठलवाडी स्मशानभूमीतील नवीन ठिकाणे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होती, परंतु नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेत समाजसेवक महेश गायकवाड यांनी
या स्मशानभूमीतील एका अंत्यसंस्कार समयी उपस्थित राहून या ठिकाणाचे अनौपचारिकपणे लोकार्पण करून आता यापुढे जनतेने याच ठिकाणी अंत्यसंस्कार करावेत असे आवाहन केले आहे. कल्याण पूर्वेतील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून आणि जुन्या अंत्यसंस्कार व्यवस्थेची दुरावस्था झाल्यामुळे या स्मशानभूमीचे नूतनीकरण करण्यासाठी सुमारे 1 कोटीचा निधी मंजूर करण्यात येऊन या निधीतून या स्मशानभूमीतील जुन्या अंत्यसंस्कार ठिकाणी नवीन 10 रॅकची निर्मिती करण्यात आली आहे. हे काम गेली 3 ते 4 वर्ष संथ गतीने चालू होते. त्यामुळे नागरिकांना आपल्या आप्तेष्टांच्या पार्थिवावर तात्पुरत्या स्वरूपातील जागेवर अंत्यसंस्कार करावे लागत होते. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. कधी कधी तर अंत्यसंस्कारासाठी इतरत्र जावे लागत होते. सोमवारी दुपारी जनसेवक महेश गायकवाड हे एका अंत्यसंस्कारासाठी या स्मशानभूमीत उपस्थित राहिले असता त्यांना या एकूणच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आले आणि त्यांनी अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नागरिकांना सांगितले की नवीन तयार करण्यात आलेल्या ठिकाणी पार्थिवावर अंत्यसंस्कार करून आपला हक्क प्राप्त करून घ्या. त्याप्रमाणे यावेळी नवीन ठिकाणी एका महिलेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या समयी प्रसार माध्यमांशी बोलताना महेश गायकवाड यांनी सांगितले की गेली 5 वर्षे या स्मशानभूमीचे काम चालू असून कामे पूर्ण झाले तरीही या जागेचा वापर केला जात नाही. राजकीय मंडळींनी या कामातही मृत आत्म्यांच्या टाळूवरचे लोणी खाल्ले आहे, तरीही या जागेचा वापर करण्यास प्रतिबंध केला जात होता. त्यामुळे आजपासून हे नवीन ठिकाण वापरण्यासाठी खुले करण्यात आले असून जनतेने भविष्यात या नवीन जागेचा वापर करून अंत्यसंस्कार करावेत असे आवाहनही त्यांनी जनतेला केले आहे. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
आज विठ्ठलवाडी स्मशानभूमीमध्ये अनेक दिवसापासून म्हणजे वर्षापासून 5 वर्षापासून या स्मशानभूमीचं काम चालू होतं. आज पूर्णपणे काम कंप्लीट होऊन गेल्या 6 ते 8 महिने झालेले आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अंतिम संस्कार करू देत नव्हते. काही राजकीय मंडळी याचा राजकारण करत होते, तरीसुद्धा त्यांना अजूनसुद्धा त्यांची भूक काही संपत नाही हे निष्पन्न झालेलं आहे. आज मी सगळ्या कल्याणपूर्वेच्या लोकांना मी आवाहन करतो की ही जी नवीन स्मशानभूमी झाली तिथेच आपण लोकांचा अंतिम संस्कार करावा. अडचण आल्यास आपण माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा, कारण की आपण बघतो की आज अनेक दिवसापासून कोणाची आई, कोणाची बहीण, कोणाचा भाऊ, कोणाचे वडील हे अंतिम संस्कार करत असताना अतिशय वाईट परिस्थिती असलेल्या ठिकाणी त्यांचा अंतिम संस्कार होत होतं, पण ह्याच्यापुढे होणार नाही असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.